नमस्कार मित्रांनो, आम्ही SHYAMSAKHI. आज आपण राणेखानचा महाल जो आहे तो बघण्यासाठी आलो आहोत. राणेखानचा महाल तुम्ही बघताच आहे, देवपूरमध्ये आहे, सिन्नर तालुका. कुठल्याही प्रकारचा रखरखाव नाही आहे, परंतु महाल जो आहे तो अतिशय सुंदर. तिथे आपल्याला जायचं आहे.
नाशिकच्या नसानसात ऐश्वर्य आणि सौंदर्य तसंच शौर्य दडलेलं आहे. त्याच्या पाऊलखुणा गावागावांमध्ये आजही आपल्याला अनुभवायला मिळतात. मात्र या पराक्रमी आणि इतिहास घडवणाऱ्या रणधुरंधरांचा इतिहास अजूनही अज्ञातवासातच पडलेला दिसतो. त्यांच्या शौर्याला, त्यांनी उभारलेल्या ऐश्वर्य संपन्न इतिहासाला पुन्हा वैभव मिळवून देण्याची आणि ते जपण्याची गरज आहे. सिन्नर तालुक्यातील देवपूर हे गाव पाहिलं की वाटायला लागतं राणेखानांचे शौर्य, शाहिरांची गुरुभूमी या इतिहासांनी देवपूर सजलेले आहे. मात्र देवपूरचा हा प्रवास अस्वस्थ तर करतोच, पण नाशिकच्या वारशाची स्थिती पाहून हृदय पिळवटून निघते.
कहाँ से कहाँ आ गई?
देवपूर आणि राणेखानांच्या इतिहासाला पानिपतच्या लढाईचा संदर्भ आहे, त्यामुळे हा इतिहास जाणून घेणं रोमांचक ठरतं. 14 जानेवारी 1761ला अहमदशाह अब्दाली आणि मराठे यांच्यात पानिपतचं तिसरं युद्ध झालं. या युद्धात नानासाहेब पेशव्यांबरोबरच 12-13 वर्षांचे अगदी नवखे महादजी शिंदे सुद्धा सहभागी झालेले होते.
ते काय घेतोय? झाला झालेला आहे त्याच्यामध्ये.
जखमी अवस्थेतील महादजींना त्या धामधुमीतून राणे खान यांनी पुन्हा आपल्या मुलखात आणलं.
एवढं चांगल्या जागेला त्यांनी असं ठेवलं.
राणेखानांच्या निष्ठेवर खुश होऊन त्यांना इनाम म्हणून सिन्नर तालुक्यातील देवपूर, पिंपळवाडी, निमगाव,
यहाँ पे बैट और यहाँ पे रख आधा वो दिखना चाहिए थोड़ा सा, ऐसे कुछ तो बताओ क्या था.
मित्रांनो,
पास्ते गावांची जहागिरी देण्यात आली.
आपण ही जी वास्तू बघत आहात, आज आपण आलो आहोत देवपूर या गावी. तसं हे गाव थोडंसं शहरापासून दूर असल्याने येण्या जाण्याचा राबता कमी आहे. आणि आपण जी ही वास्तू बघत आहात माझ्या मागची, याला राणे खानचा महाल असं म्हटलं जातं. तर राणे खान कोण? राणे खान हा व्यक्ती आहे की ज्याने महादजी शिंदेंना पानिपतमधनं जखमी अवस्थेमध्ये असताना आपल्या स्वतःच्या प्राणाची फिकीर न करता महादजी शिंदेंना सुखरूप त्यांनी सुरक्षित ठिकाणी आणलं. तो हा राणे खान. पुढे जाऊन महादजी शिंदेंनी त्यांना एक चांगला सरदाराचं पद दिलं आणि सिन्नर, देवपूर या अशा पंचकृषीतलं त्यांनी त्यांना सरदारपद दिलं व वतनदारी दिली.
सध्या या जागेचा कुठल्याही प्रकारचा रखरखाव आपल्याला पाहायला मिळत नाही आहे. अगदी डोक्यापर्यंत वाढ झालेले गवत जे आहे ते आपल्याला तिथे दिसतं. जंगली वनस्पती आजूबाजूला आहेत. बऱ्याचशा गोष्टी तिथे आपल्याला बघायला मिळाले, जसं तिथे विहीर आहे. असं वाटतं की इथे ज्यावेळेस ही वास्तू उभारली गेली असेल त्यावेळेस खूप जास्त सौंदर्य, ऐश्वर असेल, परंतु सध्या तसं राहिलेलं नाही आहे.
ते काय घेतोय? माझा आवाज घाणेरडा येतो.
इथे असणारी ही वास्तू जी आहे ती बरीचशी रखरखाव अभावी आपल्याला दिसली. आपण जेवढाही परिसर या महालाचा किंवा वाड्याचा फिरलो आहोत तो संपूर्ण परिसर पूर्णपणे गवताने, जंगली वनस्पतींनी आच्छादलेला आहे.
एवढं चांगल्या जागेला त्यांनी असं ठेवलं.
मित्रांनो, तरीसुद्धा ही जागा एकदा पाहण्यासारखी आहे किंवा आपला इतिहास जो आहे, मराठ्यांचा इतिहास जो आहे तो जाणून घेणाऱ्यांसाठी एकदा तरी या ठिकाणी आपण भेट द्यायला पाहिजे.
चल ये ले ले, ये नीचे वाला.
जय शिवराय मित्रांनो, आम्ही केलेलं कंटेंट जे आहे ते तुम्हाला जर आवडत असेल तर नक्की आम्हाला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.